नमस्कार मित्रांनो, मी विनायक आंबेकर आणि तुम्ही बघताय Nav Bharat 2047 YouTube channel. मित्रांनो, 17 सप्टेंबर हा नरेंद्र दामोदरदास मोदी यांचा जन्मदिवस. गुजरातमधल्या वडनगरमध्ये मोढघांची या OBC प्रवर्गातील सामान्य आर्थिक स्थितीतील कुटुंबात जन्मलेल्या या व्यक्तीनं गेल्या 10 वर्षात भारतातल्या राजकारणात, सर्व भारतीयांच्या दैनंदिन जीवनात, भारताच्या अर्थकारणात आणि आंतरराष्ट्रीय राजकारणातील भारताच्या प्रतिमेत आमूलाग्र परिवर्तन घडवून आणलेलं आहे. मोदींनी तुमच्या माझ्यासारख्या सर्व भारतीयांच्या जीवनात आपल्या कळत नकळत जे परिवर्तन घडवून आणलं आहे त्याचा फायदा, त्याचा अनुभव आपण सर्व भारतीय दैनंदिन घेत आहोत. मात्र या परिवर्तनाचा पुरेपूर फायदा घेऊन जिथे असंख्य भारतीय नागरिक मोदींना मोकळ्या मनानं पाठिंबा देताना दिसतात, त्याचवेळी काही विरोधी पक्षनेते या प्रगतीमधल्या, या परिवर्तनामधल्या छोट्या मोठ्या चुका शोधून त्या प्रगतीला नाकारताना दिसत आहेत. त्यामुळेच मोदींनी घडवून आणलेलं परिवर्तन आणि त्यांचे सर्व भारतीयांच्या जीवनावर झालेले सकारात्मक परिणाम यांची माहिती मोदींच्या जन्मदिनानिमित्ताने मी देणार आहे. या व्हिडिओत मध्यमवर्गीयांच्या जीवनातल्या मोदींच्या योगदानाची माहिती आपण घेऊयात. या व्हिडिओचं शीर्षक आहे मध्यमवर्गीयांच्या जीवनातले मोदी. मोदींनी गेल्या 10 वर्षात सर्वच भारतीयांच्या जीवनात ईज ऑफ लिव्हिंग फॅक्टर वाढवून त्यांचं जीवन अनेक पटींनी सुलभ, सुकर आणि आनंदी केलेलं आहे. मित्रांनो, कोणत्याही देशाच्या नागरिकांच्या जीवनात अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजांबरोबर आता आरोग्य सुविधा, शिक्षण संधी, सामाजिक सुरक्षा, दळणवळण सुविधा, उत्तम अर्थव्यवस्था आणि रोजगाराची संधी या गोष्टींचाही विचार केला जातो. समाजातील विविध आर्थिक स्तरांप्रमाणे या गोष्टींची प्राथमिकता बदलते. त्यामुळे या ईज ऑफ लिव्हिंग फॅक्टरचा आपण गरीब आणि मध्यमवर्गीय या दोन वर्गांवर झालेला परिणामाचा वेगवेगळा विचार करणार आहोत. मित्रांनो, 1990मध्ये भारताच्या आर्थिक उदारीकरणाला सुरुवात झाल्यावर भारतातल्या मध्यमवर्गीयांची संख्या वाढायला लागलेली होती. सन 2021 साली संपलेल्या 15 वर्षात सुमारे 40 कोटी भारतीय दारिद्र्य रेषेखालून बाहेर आल्याने 2021 साली भारतातला मध्यम वर्ग हा 50 कोटींपेक्षा जास्त संख्येचा झालेला आहे. भारतातली ही मध्यमवर्गीयांची संख्या अख्ख्या अमेरिकेच्या लोकसंख्येपेक्षा जास्त आहे. आज भारतातला मध्यमवर्ग देशाच्या एकूण उत्पन्नातले 50%पेक्षा जास्त उत्पन्न कमावतो. मध्यमवर्ग देशातल्या एकूण खर्चातला 48%पेक्षा जास्त खर्च करतो आणि देशाच्या एकूण बचतीतली 52% बचत हा मध्यमवर्ग करतो असा एक सर्व्हे आहे. त्यामुळे भारतातला मध्यमवर्ग हा भारताच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे असं आता सर्वमान्य झालेलं आहे.
मित्रांनो, नरेंद्र मोदींनी आपल्या सर्व धोरणात आणि योजनांमध्ये मध्यम वर्गाचा विशेषत्वाने विचार करून त्यांच्या जीवनातला ईज ऑफ लिव्हिंग फॅक्टर वाढवण्यात उत्तम यश मिळवलेलं आहे. या वर्गात नोकरदारांची संख्या मोठी असल्यानं त्यांची अपेक्षा स्वाभाविकपणे त्यांना कमी इन्कम टॅक्स लागावा आणि त्यांच्या हातात जास्त उत्पन्न उरावे अशी असते. मोदींनी आपल्या पहिल्या वर्षात म्हणजे 2014-15च्या बजेटमध्ये करमाफीची सर्वांसाठीची मर्यादा 2.5 लाखापर्यंत वाढवली, तर सिनियर सिटीजनसाठीची मर्यादा 3 लाखापर्यंत वाढवली. 2019-20च्या बजेटमध्ये सर्वांसाठी 5 लाखापर्यंतचे उत्पन्न करमाफ केलं, तर 2023-24मध्ये सर्वांसाठी 7 लाखापर्यंतचं उत्पन्न करमाफ केलं. आणि वेळोवेळी प्रत्येक बजेटमध्ये मोदींनी वेगवेगळ्या प्रकारे मध्यमवर्गीयांना अनेक सवलती दिलेल्या आहेत. मित्रांनो, मोदींनी डिजिटल इंडिया योजनेद्वारे भारतात घडवून आणलेल्या आमूलाग्र बदलांचा सर्वात जास्त लाभार्थी भारतातला मध्यमवर्गीय आहे. 2014 पूर्वी त्याला अनेक सरकारी कार्यालयांचे खेटे मारायला लागायचे. Income tax, income tax return, property tax, वीज bill, phone bill, gas cylinder booking, रेल्वेचं तिकीट, STचं तिकीट, बँक व्यवहार, पेन्शनसाठी हयातीचा दाखला, ISD STD सेंटरला जाऊन परगावी किंवा परदेशी असलेल्या मुलांशी बोलणे, अशा अनेक गोष्टींसाठी त्याला रांगेत उभं राहून त्याचा जीव कासावीस होत होता. आज त्याला त्याच्या हातातल्या स्मार्टफोनवरून घरबसल्या ही सारी कामं करता येतात. शिवाय परवडणाऱ्या दरात मिळालेल्या स्मार्टफोनवर आणि 4G आणि 5G नेटवर्कवर स्वतःची मनसोक्त करमणूकही करता येते. आता काही विघ्नसंतोषी विरोधी पक्षनेते याचं क्रेडिट मोदींना द्यायला तयार होत नाहीत आणि हे सर्व जणू काही आपोआप सरकारी बाबूंकडून झाल्याचा दावा करतात. परंतु मोदींची व्हिजन, त्यांचं नियोजन आणि त्यांनी केलेला पाठपुरावा यामुळेच हे सर्व शक्य झालेलं आहे. याचं उदाहरण म्हणून आधार कार्डचं काम जरी UPA सरकारच्या काळात सुरू झालं असलं तरी पहिल्या काही वर्षात त्याला फारसं यश मिळत नव्हतं. मोदींनी सत्तेवर आल्यावर 2016 साली DBT ट्रान्सफरसाठी आधारची सक्ती करणारा आधार ॲक्ट आणल्यावरच मोठ्या प्रमाणावर आधार कार्ड केली गेली आणि आज जवळपास 99% सज्ञान लोकांकडे आधार कार्ड आहे, हे उत्तम उदाहरण आहे. मध्यमवर्गीय भारतीय आपल्या मुलांच्या करिअर आणि भावी आयुष्याबाबत अतिशय जागृत आणि चिंतित असतो. मोदींनी 2014 साली देशात उपलब्ध असलेल्या शिक्षण सुविधा वाढवण्याचा निर्णय घेतला. व्यावसायिक शिक्षणासाठी मोदींनी देशाच्या विविध भागामध्ये 7 नव्या IIT, 16 नव्या IIIT, 7 नवीन IIM आणि 15 नवीन AIIMS सुरू केल्या. MBBSच्या जागा 51,000वरून 90,000 आणि MDच्या जागा 31,000वरून 60,000 केल्या. सन 2014पासून सन 2023पर्यंत मोदींनी 5,200पेक्षा जास्त कॉलेजेस आणि 353 नवीन विद्यापीठं स्थापन केली.
शिक्षणात कमी गती असलेल्या मुलांसाठी मोदींनी 5000 नवीन ITI गेल्या 10 वर्षात वाढवल्या. याचबरोबरीने बेरोजगार तरुणांसाठी गेल्या 10 वर्षात स्किल इंडिया, स्टार्टअप इंडिया, महिलांसाठी व युवकांसाठी मुद्रा कर्ज योजना, स्टँडअप इंडिया यासारख्या योजना आणून त्यांना प्रशिक्षण आणि रोजगाराची संधी देखील उपलब्ध करून दिली. नोव्हेंबर 2023पर्यंत 44 कोटी भारतीयांना मुद्रा कर्ज मिळालेली आहेत, ज्याची रक्कम 20 लाख कोटींपेक्षा जास्त आहे आणि त्यात 30 कोटींपेक्षा जास्त महिलांना कर्ज दिलेली आहे. 2024-25च्या बजेटमध्ये 1 कोटी युवकांना 500 मोठ्या कंपन्यांमध्ये इंटर्नशिप देणारी योजना पण जाहीर केलेली आहे आणि त्याची रचना लावण्याचं काम सध्या सुरू आहे. मित्रांनो, स्वतःचं उत्तम घर असावं असं प्रत्येक मध्यमवर्गीयाचं स्वप्न असतं आणि ते पूर्ण करण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजना ही योजना मोदींनी सुरू केली. आर्थिकदृष्ट्या दुर्बल व अनुसूचित जाती जमाती यांना या योजनेत प्राधान्य दिलं असलं तरी त्यातल्या क्रेडिट लिंक सबसिडी स्कीममध्ये 3 ते 6 लाख उत्पन्न असलेल्या लोअर इन्कम ग्रुप आणि 6 ते 12 लाख वार्षिक उत्पन्न असलेल्या मिडल इन्कम ग्रुप या मध्यमवर्गीयांना देखील समाविष्ट करण्यात आलेलं आहे. कोरोनानंतरच्या काळात मार्च 2023पर्यंत या वर्गांना ती योजना लागू करून त्यांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक सहाय्य मोदींनी दिलेलं आहे. Real estate regulation act RERA तयार करून आणि लागू करून मोदींनी देशाच्या विविध भागात मोठ्या बिल्डर्सकडून मध्यमवर्गीयांची होणारी फसवणूक थांबवण्यात 100% यश मिळवलं. या रेरामुळेच अनेक अडकलेल्या मध्यमवर्गीयांना न्याय पण मिळालेला आहे. 2024-25च्या बजेटमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ CLSS सबसिडीद्वारे शहरी मध्यमवर्गीयांना देखील देण्याचं जाहीर केलेलं असून PMAY urban 2 या योजनेत येत्या 5 वर्षात एकूण 1 कोटी घरांसाठी अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. आपल्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटच्या सर्व योजनांमध्ये मध्यमवर्गीयांचं जीवन कसं सुखकर होईल याचा मोदी नेहमीच विचार करतात. एक्सप्रेसवे, नॅशनल हायवे, स्टेट हायवेचं प्रचंड जाळं गेल्या 10 वर्षात मोदींनी उभारलं आहे. त्यामुळे रस्ता प्रवास हा अतिशय सुखकर झाला आहे. रेल्वे ही मध्यमवर्गीयांसाठी लाईफलाईन आहे हे लक्षात घेऊन गेल्या 10 वर्षात रेल्वेचं प्रचंड आधुनिकीकरण मोदींनी केलं आहे. शहरी मध्यमवर्गीयांना नोकरीसाठी करावा लागणारा दररोजचा प्रवास सुखकर व जलद व्हावा म्हणून भारतातल्या मास रॅपिड ट्रान्सपोर्ट सिस्टीमचा MRTSचा प्रचंड विस्तार मोदींनी केला आहे. 2014 साली 5 शहरात 800 किलोमीटर मेट्रो उपलब्ध होती. ती 2023मध्ये 20 शहरामध्ये 1500 किलोमीटरपर्यंत वाढवली आहे.
मित्रांनो, सध्या मुंबईच्या मेट्रो 1मधून दररोज 5 लाख आणि पुण्याच्या मेट्रोमधून दररोज 1 लाख नोकरदार नोकरीच्या ठिकाणी जातात. पुण्यात मेट्रोला वर्षानुवर्ष विरोध करणाऱ्या विरोधी पक्षांना आता पुण्यात तोंड दाखवायला देखील जागा उरलेली नाही. मित्रांनो, शहरातलं प्रदूषण कमी व्हावं म्हणून मोदींनी हजारो इलेक्ट्रिक बसेस अनेक शहरात उपलब्ध करून दिलेल्या आहेत. मित्रांनो, अत्यंत आधुनिक वंदे भारत कोचेस आणि स्लीपर कोचेस आणि मोदींनी आवर्जून आधुनिक केलेली रेल्वे स्टेशन यामुळं मध्यमवर्गीयांचा होणारा प्रवास सध्या मध्यमवर्गीयांना विदेशात फिरण्याची अनुभूती देतोय. मित्रांनो, मध्यमवर्गीयांना पर्यटनाची विशेष आवड असते. त्यांचा ओढा धार्मिक पर्यटनाकडे जास्त असतो. मोदींनी रेल्वे बुकिंग सिस्टीम तर अद्ययावत ऑनलाईन केलीच, शिवाय IRCTC या सरकारी कंपनीद्वारा रामायण सर्किट, बाबासाहेब आंबेडकर यात्रा अशा 15 यात्रा सेवा देखील सुरू केल्यात. मोदींनी प्रत्येक मध्यमवर्गीयांच्या मनातलं विमान प्रवासाचं स्वप्न ओळखून स्वस्त दरात विमान प्रवासाची सुविधा उडान योजनेद्वारे उपलब्ध करून दिलेली आहे. या उडान योजनेत देशातल्या एअरपोर्टची संख्या जशी प्रचंड वेगानं वाढते, तशी स्वस्तातला विमान प्रवास करणाऱ्या मध्यमवर्गीयांची संख्या देखील प्रचंड वेगानं वाढते. मित्रांनो, मध्यमवर्गीयांच्या जीवनामध्ये सेवानिवृत्ती हा एक महत्त्वाचा टप्पा असतो. त्यावेळेला पगार बंद होऊन मिळणाऱ्या पेन्शनवर किंवा आधी केलेल्या गुंतवणुकीवर मिळणाऱ्या व्याजावर त्यांना आपल्या सर्व गरजा भागवाव्या लागतात. अनेक सेवानिवृत्त वयोवृद्ध नागरिकांच्या विनंतीवरून मोदींनी सिनियर सिटीजन डिपॉझिट स्कीमची मर्यादा वाढवून आता थेट 30 लाख केलेली आहे. मित्रांनो, 70 वर्षापेक्षा जास्त वयाच्या सर्व नागरिकांना आयुष्यमान योजनेत सामील करून त्यांना मोफत औषधोपचार देण्याची मोदींची योजना देखील मध्यमवर्गीयांना मोठा दिलासा देणार आहे. मित्रांनो, मोदींच्या उत्तम आर्थिक नियोजनामुळे भारताची अर्थव्यवस्था सुदृढ व स्थिर झाल्याने भारतीय शेअर मार्केट सध्या तेजीत आहे. डिजिटल इंडियाच्या कृपेने आता शेअर मार्केटमधले सर्व व्यवहार मध्यमवर्गीय नागरिक भारतीय आपल्या मोबाईलवरूनही करू शकतो. त्यामुळे गेल्या 10 वर्षात भारतातल्या डीमॅट खात्यांमध्ये प्रचंड वाढ होऊन त्याची संख्या 15 कोटीपेक्षा जास्त झालेली आहे. यामुळे आपणा मध्यमवर्गीयांना मोदींनी एक अतिरिक्त पॅसिव्ह इन्कम मिळवण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की त्याचा फायदा असंख्य मध्यमवर्गीय नागरिक मोठ्या प्रमाणावर घेतात. मित्रांनो, मोदींनी भारतातल्या मध्यमवर्गीयांच्या जीवनात गेल्या 10 वर्षात उत्तम परिवर्तन घडवून आणलं. मात्र काही वेळा एखादी ऑनलाईन पेमेंट सुविधेसारखी पटकन होणारी गोष्ट जेव्हा आपल्या अंगवळणी पडते तेव्हा त्याचं महत्त्व आणि ती सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी करावी लागलेली पूर्वतयारी, इन्फ्रास्ट्रक्चर आणि मेहनत आपण विसरतो.
मात्र गेली 23 वर्ष 24/7 आपल्या देशवासियांच्या जीवनात उत्तम बदल घडवून आणण्याच्या मोदींच्या ध्यासपर्वाचं हे फलित आहे, हे आपण विसरून चालणार नाही. भारतासारख्या देशात निस्वार्थी, निर्भीड, कर्तव्य कठोर आणि भ्रष्टाचाराच्या विरुद्ध कडवी लढाई देणारा नेता फार लोकप्रिय होऊ शकणार नाही, हे मोदींना निश्चितच माहिती होतं. परंतु तरीही ते nation first, party next, me last या आपल्या नाऱ्यावर आजही ठाम राहिलेत. त्यांना पूर्ण पाठिंबा देणं हे आपल्या सर्व भारतीयांचं कर्तव्य आहे. मित्रांनो, परमेश्वर नरेंद्र मोदींना उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य देवो ही आपल्या सर्वांच्या वतीनं प्रार्थना करून इथं थांबतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जरूर शेअर करा. या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. जय हिंद, जय सियाराम.